हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. विवाहित महिला आणि अविवाहित मुलीसुद्धा हे व्रत करतात. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करत असतात, तर अविवाहित मुलींसाठी या व्रताचे पुण्य फळ एक चांगला जीवनसाथी जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत केले जाते. कोणकोणते नियम आहेत ते आपण आता पाहूया पुढीलप्रमाणे. एक, एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागतात. तुम्ही आजारी पडलास तर तुमचे पतीसुद्धा हे व्रत करू शकतात. दोन, हरतालिका हे व्रत निर्जल करतात. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीसुद्धा पित नाहीत. हे एकदा हे व्रत धरल्यावरती व्रत सोडता येत नाही. दरवर्षी हे व्रत विधिपूर्वकच करावे लागते. तीन, हरतालिकेच्या उपवासादिवशी तुम्ही सफरचंद, केळी, डाळिंब, पपई इत्यादी फळे खाऊ शकता. त्याचप्रमाणे नारळ पाणी व डाळिंबीचा ज्यूस, इतर आणखीही फळांचे ज्यूस तुम्ही सेवन करू शकता. चार, बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू आणि मनुके हे ड्रायफ्रूट्स देखील तुम्ही खाऊ शकता, जेणेकरून तुमच्या तब्येतीला त्रास होणार नाही आणि तुमचे आरोग्यसुद्धा चांगले राहील. पाच, हरतालिकेच्या व्रताची सुरुवात शंकर पार्वतीच्या वाळूची पिंड तयार करून स्थापना करावी. शिवपार्वतीच्या पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य आणून विधिपूर्वक पूजा करावी आणि हरतालिकेची कथा वाचावी किंवा सर्वांनी ऐकावी. सहा, हरतालिकेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीच्या पूजेसाठी मक्याचे कणीस हे पूजेसाठी अनिवार्य मानले जाते. सात, हरतालिका पूजन सकाळी किंवा प्रदोष काळात केले तरीही चालेल. आठ, महिलांनी वाळूच्या शिवलिंगाची पूजा करून देवीची पूजा व आरती करावी आणि दुसरे दिवशी काकडीने उपवास सोडावा.
नऊ. हरतालिका व्रत करताना हरतालिकेची कथा ऐकणे जरुरीचे आहे आणि ते मानले जाते. दहा. या दिवशी महिलांनी सोळा शृंगार करूनच शिवपार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती आपल्याला प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील मनोकामना पूर्ण होतात. अकरा. उपवासाच्या दिवशी काळे कपडे घालू नये आणि उपवास असल्यानंतर दिवसाही झोपू नये. बारा. हरतालिकेचा उपवास त्या दिवशी सोडला जात नाही. हा उपवास चोवीस तासानंतर म्हणजेच दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तेरा. हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी महिलांना मासिक पाळी आली असेल तर महिलांनी पूजा करू नये, परंतु उपवास हा करावा व कथा जरूर ऐकावी. चौदा. हरतालिका व्रताच्या दिवशी महिलांनी आपल्या स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे व इतरांबरोबर वाद घालू नये. पंधरा. आणि शेवटचा नियम, प्रत्येक विवाहित स्त्री आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे नियम पाळत असते. या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.